श्री स्वामी समर्थ. अंघोळ न करता स्वयंपाक करत असाल तर भविष्यात दारिद्र्य येणे निश्चितच. स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे, म्हणून आपण मंदिर जसे स्वच्छ ठेवतो, शुद्ध ठेवतो, त्याचप्रमाणे आपले स्वयंपाकघर सुद्धा शुद्ध आणि स्वच्छ ठेवावे. कारण या स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा वास करत असते. जर आपण स्वयंपाकघर स्वच्छ ठेवले, त्याचे पवित्र राखले तरच देवी अन्नपूर्णा तिथे थांबते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून निघून जाते ज्या घरांमध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो. अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. अशा घरात नेहमी बरकत राहते. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली तर आपल्या घरामध्ये बरकत राहत नाही. आपल्याला अन्न व पाण्यासाठी तरसावं लागतं. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करा. परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आपले स्वयंपाकघर आहे ते स्वच्छ, शुद्ध आणि पवित्र ठेवू. असो. काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते. मग ते स्नान न करता तसेच स्वयंपाकघरात जातात आणि चहा बनवतात. असाच चहा घेतात आणि घरातील इतर सदस्यांनाही देतात. परंतु यामुळे घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला, मुलांना डबा द्यायचा असतो, घाई असते असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान न करताच स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला की आरामात आंघोळ करतात. परंतु यामुळे तुम्ही जे अन्न बनवले आहे त्यामध्ये अशुद्धी मिसळली जाते, त्याचे पवित्र राहत नाही आणि तेच अन्न खाऊन आपले मन देखील अशुद्ध होते आणि यामुळे घरात दारिद्र्य, गरिबी आणि आजारपण यायला सुरुवात होते. असो. त्यामुळे स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी स्नान करावे. स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे. किचन ओटा पुसून घ्यावा. गॅसची शेगडी देखील स्वच्छ करावी. देवी अन्नपूर्णाला नमस्कार करून त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. आता अनेक जण म्हणतील की आम्ही रात्री किचन साफ करूनच झोपतो, मग सकाळी कशासाठी स्वच्छता करावी? परंतु रात्री तीन पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते आणि तीच नकारात्मक ऊर्जा स्वयंपाकघरात देखील असते. ही नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी किचनची सफाई करावी आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करावी. तर अशा रीतीने तुम्हीही आंघोळ करूनच स्वयंपाक करा, तरच तुमच्या घरातील दारिद्र्य व गरिबी निघून जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.